ईटी शिक्षक संघर्ष समितीने शिक्षकांचे थकीत पगार त्वरित अदा करण्याची जोरदार मागणी केली आहे. महिन्यांपासून वेतन न मिळाल्याने शिक्षक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. काहींचे बँक लोन थकले असून घर खर्च, शाळा फी यामुळे अनेकांना नैराश्याने ग्रासले आहे. समितीने सांगितले की शालार्थ प्रकरणात शिक्षक दोषी नसून तरीही त्यांचे पगार थांबवण्यात आले, हे अन्यायकारक आहे. दोषी अधिकारी शिक्षा मिळावी, पण शिक्षकांना वेतन मिळाले पाहिजे, अशी समितीची ठाम भूमिका आहे.
मी सुरेश श्रावण धारणे, सहाय्यक शिक्षक, Nagpur इथे कार्यरत आहे. मागील सहा महिन्यांपासनं शिक्षण विभागात जो घोळ सुरू आहे त्याबद्दल शिक्षकांच्या वेदना सांगण्यासाठी आज शिक्षण उपसंचालक Nagpur इथे आम्ही आज सर्व शिक्षक पाणी पाऊस असूनसुद्धा आपल्या शरीराची तळमळ बघता, कुटुंबाची वेदना बघता या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. यासाठी क मागील सहा महिन्यापासनं शिक्षकांचे पगार का बरं बंद आहेत, त्यानंतर जो शालार्थ I D प्रकरण जे सुरू आहे याबद्दल चौकशी सुरू असताना ही चौकशी का बरं लवकरात लवकर संपत नाही आहे, यामध्ये काही अजून घोळ आहे का किंवा दुसरा अजून काही मार्ग आहे का? कारण सहा महिन्यापासून एखाद्या व्यक्तीचा पगार थांबवणं म्हणजे त्याच्या कुटुंबावर आघात करणं हा प्रामुख्याने सरकारचा घात आहे का? सहा महिन्यापासून वेतन बंद आहे. Nagpur विभागातील सर्व शिक्षकांचे पगार बंद असल्यामुळे हा वेतन, हा निधी सरकार सरकारने कुठं दुसरीकडे वळवलेला आहे का? आम्हाला आमच्या पगाराचा मोबदला, आमच्या कामाचा मोबदला सरकार का बरं देत नाही आहे, हे आमचं मागणं, हे आमचं दुखणं घेऊन आम्ही या उपशिक्षण शिक्षण संचालक या कार्यालयात आलेलो आहे. परंतु या ठिकाणी आज सोमवार असूनसुद्धा अधिकारी उपस्थित नाही आहे. ज्या अधिकाऱ्यांनी आमचे निवेदन घेतलेले आहे ते अधिकारी उत्तर द्यायला सक्षम नाही आहेत. तर आम्ही उत्तरं मागायचे कुणाला?
नमस्कार, मी गीतांजली कुर्जेकर, सहाय्यक शिक्षिका, Nagpur. तर आमचं सर्वांचं इथे जे जमा झालेलो आहोत आम्ही आज सणा त्योहाराच्या दिवशी आम्हाला लेडीज लोक, जेंट्स लोक सर्व इथे जमा झालेलो आहोत. कशासाठी झालेलो आहोत? जर आम्ही एक शिक्षक आहोत तर आमची जी रोजी रोटी आहे, आपल्याकडे एक जर कामवाली येत असेल तरी आपण तिचे पगार रखडून ठेवत नाही. मग आम्ही एक शिक्षक असून आम्हाला हा अपमान का बरं सहन करावा लागत आहे? मी शासनाला असं विचारत आहे की आमचं पगार केव्हा सुरू करणार आणि आमचे रखडलेले वेतन जे आहे ते तत्काल सुरू करण्यात यावे आणि आमची जी व्यथा आहे ते शासनाने समजून घ्यावी. आणि.